नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शारदीय नवरात्रीची घटस्थापना साध्या सोप्या पद्धतीने कशी करावी हे दाखवणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये आपापल्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम आपण घटस्थापना पूजेसाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. आपल्या देव्हाऱ्यातल्या सर्व देवांच्या मूर्ती, टाक किंवा फोटो आपल्याला स्वच्छ करून ठेवायचे आहे. रोजच्या देवपूजेमध्ये आपण जो दिवा वापरतो तो सुद्धा स्वच्छ करून त्यामध्ये तेल किंवा तूप घालून दुहेरी वात लावून ठेवायची आहे. अखंड दिवा लावण्यासाठी आपण एक मोठ्या आकाराचा दिवा वापरत असतो, तो सुद्धा स्वच्छ करून ठेवायचा. दिव्यामध्ये टाकण्यासाठी पुरेसं तेल, देवांना स्थापन करण्यासाठी लाल रंगाचं आसन, देवांना स्नान घातल्यानंतर पुसण्यासाठी एक कपडा, आपल्याला बसण्यासाठी एक आसन, हात पुसण्यासाठी एक कपडा, त्याचबरोबर एक नारळ ज्याच्यामध्ये पाणी आणि नारळाच्या सर्व शेंड्या अस्तित्वात असल्या पाहिजे अशा पद्धतीचा एक नारळ आपल्याला लागतो. एक वाटी तांदूळ, हळदी कुंकू अक्षता म्हणजेच तुम्ही तुमचा हळदी कुंकवाचा करंडा या पूजेमध्ये ठेवू शकता. कुंकू आणि चंदनाचा किंवा कुंकू आणि हळदीचा वेगवेगळा ओला केलेला गंध आपल्याला लागणार आहे. कलशासाठी तांब्या, त्याचबरोबर मातीचा घट, माती, पाणी, विड्याची सतरा पानं, फळं, फुलं, कापूर, धूप, रक्षासूत्र किंवा कलावा, लाल पिवळ्या रंगाचा धागा, त्यालाच रक्षासूत्र किंवा कलावा असं म्हणतात. विड्याचं साहित्य, मातीच्या घटामध्ये आणि मंगल कलशामध्ये टाकण्यासाठी दोन सुपाऱ्या, दोन नाणी, देवपूजेचे ताट तांब्या, घटाखाली पेरण्यासाठी पाच किंवा सात प्रकारचं धान्य किंवा कोणत्याही एका प्रकारचं धान्य चांगलं निवडून ठेवायचं आणि दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आपल्याला या पूजेमध्ये ठेवायचा असतो. तुम्हाला तो नसेल ठेवायचा तर नाही ठेवला तरी पण चालेल. यंदाचा नवरात्र उत्सव दहा दिवसांचा असणार आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दरम्यान नवरात्र असणार आहे. या नवरात्रीला आपण शारदीय नवरात्र असं म्हणतो. गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला अश्विन महिन्याची सुरुवात होत असून याच दिवशी घटस्थापना करावी. दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला बुधवारच्या रात्री भाद्रपद अमावस्या संपणार असून त्याच वेळेला अश्विन शुक्ल प्रतिपदेला सुरुवात होईल. मात्र उदय तिथीनुसार गुरुवारी म्हणजेच तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आपण आपल्या घराण्याच्या कुळाचारानुसार, घराण्याच्या चालीरीतीनुसार म्हणजेच कुळधर्मानुसार दिवसभरात कधीही घटस्थापना करू शकतो. त्यासाठी शुभमुहूर्त पाहण्याची अजिबात आवश्यकता नाही. अगदी सूर्योदयापासून सूर्य मावळण्याच्या आत तुम्ही कधीही घटस्थापना करू शकता. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला जिथे घट बसवायचा आहे ती जागा निश्चित करून ती स्वच्छ झाडून पुसून घ्या. त्यानंतर देवघरातील सर्व देवी देवतांना स्नान घाला. कपड्याने त्या सर्व देवी देवतांच्या मूर्ती पुसून काढा. काही ठिकाणी घटस्थापनेमध्ये फक्त कुलदेवीला स्थापन केलं जातं किंवा कुलदेवीचा टाक त्यामुळे पूजा मांडणीमध्ये ठेवला जातो. काही ठिकाणी असं म्हणतात की सर्व देव घटी बसतात, त्यामुळे घटस्थापनेच्या पूजेमध्ये सर्व देवी देवतांच्या मूर्तींना, टाकांना किंवा फोटोंना स्थापन करावं. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही हे सगळं करू शकता.
त्याचबरोबर आपल्याला या पूजेची सुरुवात दिवा लावून गणपतीच्या पूजेने करायची असते. कुंकू आणि कापूरयुक्त पाण्याने आपल्याला पहिल्यांदा गणपती बाप्पांना स्नान घालायचं असतं. त्यावेळेस वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणायचा असतो. यानंतर गणपती बाप्पांना कुंकवाचा किंवा चंदनाचा गंध लावून घ्यायचा. इथे तुम्ही पाहू शकता देवघराच्या अगदी समोरच मी घटस्थापनेची पूजा मांडत आहे. त्यामुळे गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा इतर देवी देवतांच्या मूर्ती किंवा फोटो असतील ते सगळे मी देवघरामध्ये गंध लावून स्थापन करून दिलेले आहेत. सर्व देवी देवतांबरोबर गणपती बाप्पांना सुद्धा फुलं अर्पण करायची, धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं. इथे तुम्ही गणपती बाप्पांना छोटासा गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता किंवा संपूर्ण घटस्थापना करून झाल्यावर सर्व देवी देवतांना मिळून एकच नैवेद्य दाखवला तरी पण चालेल. मी फक्त साईडला कुलदेवीची मूर्ती आणि फोटो ठेवला होता, आता तो घटस्थापनेच्या पूजा मांडणीमध्ये मांडून घेईल. ही पूजा मांडत असताना कुलदेवीचा फोटो, टाक किंवा मूर्ती ठेवण्या अगोदर आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची असते. मंगल कलश म्हणजे संपूर्ण पूजेचा आत्मा असतो. त्यामुळे काय करायचं, साईडला आपण लावून ठेवलेला छोटासा दिवा ठेवायचा आणि मंगल कलशाच्या स्थापनेला सुरुवात करायची. इथे मी एक छोटा चौरंग घेतला, त्याच्यावर लाल रंगाचं आसन ठेवून घेतलं आणि त्याच्यावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यापासून अष्टदल कमळ तयार करून घेतलं. त्याच्यावर हळदी कुंकू अक्षता वाहून घेतल्या. आता इथे एक पितळेचा तांब्या घेतलेला आहे. तुमच्याकडे जो तांब्या असेल मंगल कलश म्हणून ठेवायचा तर तो तुम्ही घेऊ शकता. आणि या तांब्यावर तांब्याची जी बाजू आपण पुढे करणार आहोत तिथे स्वस्तिक काढून घ्यायचं. स्वस्तिक काढताना ते योग्य पद्धतीने काढायचं. कुंकवाच्या मदतीने किंवा कुंकू आणि चंदनाची पेस्ट तयार करून तुम्ही हे स्वस्तिक काढून घेऊ शकता. स्वस्तिकमध्ये चारही बाजूंना बिंदू द्यायचे आणि दोन्ही बाजूंना दोन दोन रिद्धी सिद्धीच्या रेषा देऊन घ्यायच्या आणि पाठीमागची जी बाजू असेल त्याच्यावर सुद्धा कुंकवाची बोटं अशा पद्धतीने ओढून घ्यायची. खालून वरती ती बोटं ओढायची हे लक्षात ठेवा. यानंतर तांब्या अष्टदल कमळावर ठेवायचा. त्या तांब्यावर आपल्याला रक्षासूत्र बांधून घ्यायचं असतं, म्हणजे तांब्याच्या अगदी तोंडाशी रक्षासूत्र आपण जे बांधतो ते वासुकी नागाचं प्रतीक असतं. ते बांधून झालं की त्याच्यानंतर तांब्यामध्ये पाणी ओतायचं. त्याच्यामध्ये सुरुवातीला एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकायची. हळदी कुंकू अक्षता आणि चंदन असेल तर चंदन पावडरसुद्धा तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आपल्याला या कलशामध्ये एक फूलसुद्धा ठेवायचं आहे. कलशामध्ये आपल्याला एक महत्त्वाची वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे पेटता कापूर. आपल्या ज्या कुलस्वामिनी असतात तर त्या शिवशक्ती आहेत. त्यामुळे जसं आपण भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये कापूर आरतीला महत्त्व देतो त्याच पद्धतीने कुलस्वामिनीच्या पूजेमध्ये किंवा त्यांच्या या पूजा मांडणीत आपण जो मंगल कलश स्थापन करतो त्यामध्ये सुद्धा पेटता कापूर अशा पद्धतीने सोडायचा. एका चमच्यावर तुम्ही कापूर पेटवून घेऊ शकता आणि तो थोडासा प्रज्वलित झाला की त्यानंतर पाण्यामध्ये सोडून द्यायचा, जेणेकरून संपूर्ण पाणी कापूरयुक्त होतं, सुगंधित होतं आणि आपण जी काही पानं या कलशामध्ये लावतो तर ती नऊ ते दहा दिवस अजिबात सडत नाही किंवा जेव्हा आपण घट विसर्जन करतो तर त्यातलं पाणी आपल्याला आपल्या घराला पवित्र करण्यासाठी म्हणून किंवा इतर काही कामांसाठी आपल्याला वापरायचं असेल तर तेव्हासुद्धा वापरू शकतो. कारण नऊ ते दहा दिवस स्थिती अशी होते की पानं त्या पाण्यामध्ये असतात, त्याचबरोबर नारळसुद्धा थोडाफार पाण्यामध्ये बुडालेला असतो, तर पाण्याला थोडासा वेगळा असा वास येतो. मग आपल्याला समजा घरामध्ये शिंपडण्यासाठी ते पाणी वापरायचं असेल तर आपण बऱ्याच वेळा ते वापरत नाही, त्यामुळे कापूर नक्की टाका. त्याचबरोबर या कलशामध्ये आपल्याला पाच विड्याची किंवा पाच आंब्याची पानं लावता येतील. नारळ ठेवताना त्याच्यावर थोडासा मोठ्या आकाराचा हळदी कुंकवाचा गंध लावायचा, जेणेकरून साक्षात आपली कुलदेवी आपल्यासमोर बसलेली आहे असं आपल्याला वाटतं आणि दिसायलाही ते छान दिसतं. त्यामुळे हळदी कुंकू थोडं मोठ्या आकारात लावा. नारळाच्या शेंडीवर थोडंसं हळदी कुंकू अक्षता वाहा, त्यानंतर फूल ठेवा आणि मंत्र म्हणा, ओम कलशदेवताभ्यो नमः. त्यानंतर या संपूर्ण मंगल कलशाला धूपदीपांनी ओवाळून घ्यायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. आता इथे माझ्याकडे कुलस्वामिनी कालिका माता हिचा फोटो आहे, तर देवीचा फोटोसुद्धा या पूजा मांडणीमध्ये मी ठेवणार आहे. त्याचबरोबर आम्ही लग्न कार्यांच्या वेळेस महाराष्ट्रातील तुळजापूरच्या तुळजाभवानीला जात असतो, त्यामुळे आमच्याकडे कालिका माता जरी कुलस्वामिनी असेल तरी पण तुळजाभवानीची सुद्धा कुलस्वामिनी म्हणून पूजा करतात. त्यामुळे तुळजाभवानीची मूर्ती आणि कालिका मातेचा फोटोसुद्धा या पूजा मांडणीमध्ये मी ठेवलेला आहे. यानंतर आपल्याला घटस्थापना करायची असते, मातीचा घट मांडायचा असतो. तर खाली माती ठेवण्यासाठी अशा पद्धतीचं मातीचं भांडं मी घेतलेलं आहे. तुमच्याकडे ज्या पद्धतीने खाली तुम्ही माती ठेवत असाल त्या पद्धतीने ठेवा. जसं की कुणी कुणी केळीच्या पानावर ठेवतं, कुणी कुणी कागदी पत्रावळीवर माती ठेवतं आणि त्याच्यावर मग धान्य पेरून घट बसवला जातो. इथे मला मातीचं भांडंसुद्धा मिळालेलं आहे. तर या मातीच्या भांड्याला सर्व बाजूंनी मी हळदी कुंकवाची किंवा कुंकवाची आणि चंदनाची बोटं अशी लावून घेतलेली आहे. त्यानंतर या मातीच्या भांड्यामध्ये मी थोड्याशा अक्षता ठेवणार आहे, हळदी कुंकू वाहून घेणार आहे आणि फूलसुद्धा ठेवणार आहे. तुम्हीसुद्धा पत्रावळीवर किंवा खाली तुम्ही ज्याच्यावर माती ठेवून धान्य पेरतात त्या जागेवर तुम्ही अशा पद्धतीने हळदी कुंकू आणि अक्षता वाहून घ्या, फूलसुद्धा वाहा आणि त्यानंतरच माती ठेवून त्यामध्ये धान्य पेरा. तर तुम्ही इथे पाहू शकता हळदी कुंकू, अक्षता आणि फूल वाहून घेतलं. आता आपण काय करूया, याच्यामध्ये माती ओतूया. तर माती जास्त ओलीही घेऊ नका आणि जास्त सुकीही घेऊ नका. इथे मला ज्या पद्धतीने माती मिळाली त्या पद्धतीने मी घेतली. शहरी भागात थोडंसं असं होतं.
पाच प्रकारचं धान्य म्हणून मी काय काय घेतलेलं आहे ते दाखवते. तर गहू घेतलेले आहे, हरभरे घेतलेले आहे, मूग घेतलेले आहे, जव घेतलेली आहे, त्याचबरोबर पांढरे तीळसुद्धा घेतलेले आहे. काही ठिकाणी फक्त एकाच प्रकारचं धान्य म्हणजे गहू पेरले जातात, काही ठिकाणी पाच प्रकारचं पाच धान्य किंवा काही ठिकाणी सात प्रकारची सात धान्यसुद्धा पेरली जातात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशी तुम्ही वापरा, पण धान्य हे चांगल्या दर्जाचं घ्या जेणेकरून ते चांगल्या पद्धतीने उगवेल. आणि या मातीमध्ये आपल्याला हे सर्व धान्य चांगल्या प्रकारे मिसळून द्यायचं आहे. खूप जास्तही धान्य पेरू नका, नाहीतर मग ते चांगलं उगवत नाही. कारण तुमच्यापैकी भरपूर महिला अशा कमेंट्स करत असतात की आम्ही जे धान्य पेरतो ते उगवतच नाही किंवा उगवायला खूप जास्त उशीर लागतो. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक भागातलं वातावरण किंवा आपण घट जिथे बसवलेला आहे ती जागा यामुळे सुद्धा बऱ्याच वेळा धान्य उगवत नाही. पण मग उगाच शंका कुशंका घेण्यापेक्षा यावेळेस अशी एक पद्धत वापरून पहा की धान्य थोडंफार भिजवून घ्यायचं आणि नंतर ते मातीमध्ये पेरायचं, जेणेकरून त्या धान्याला लवकरात लवकर मोड येतील, अंकुर फुटतील आणि ते धान्य घटाभोवती लवकरात लवकर उगवेलसुद्धा. जेव्हा आपण घटाखाली पेरण्यासाठी धान्य निवडतो तर पोकळ धान्य काढून टाका. त्यासाठी अजून एक ट्रिक तुम्ही अशी वापरू शकता, ज्यावेळेस तुम्हाला घटस्थापना करायची आहे त्याच्या आदल्या रात्री किंवा काही तास अगोदर तुम्ही ते धान्य पाण्यामध्ये बुडवून ठेवा. हळदीचं थोडंसं पाणी करायचं, म्हणजेच काय, पाण्यामध्ये अगदी चिमूट दोन चिमूट हळद टाकायची, त्याच्यामध्ये तुम्ही जे धान्य निवडलेलं आहे ते टाकायचं आणि काही तास ते धान्य भिजल्यावर लवकर त्या धान्याला अंकुरसुद्धा फुटतात. किंवा मग दुसरी गोष्ट अशी होते, जे काही पोकळ धान्य आहे ते पाण्यावर वरती तरंगतं आणि आपण ते काढून टाकू शकतो. फक्त जे चांगलं चांगलं धान्य आहे ते खाली पाण्यामध्ये शिल्लक राहतं, मग ते पाणी आपण काढून टाकायचं आणि ते भिजवलेलं धान्य या मातीमध्ये मिक्स करून द्यायचं. यानंतर घटस्थापनेसाठी आपण जो मातीचा घट आणलेला असतो, भलेही तुमच्याकडे काळ्या रंगाचा घट बसवत असतील किंवा अशा पद्धतीने थोडाफार तांबड्या रंगाचा घट असेल, तर जो घट असेल तो थोडा वेळ पाण्यामध्ये भिजवून ठेवायचा घटस्थापनेच्या काही तास अगोदर, जेणेकरून तो घट चांगला पाझरायला मदत होईल. आणि दरवर्षी आपल्याला नवीनच मातीचा घट आणावा लागतो. ही पूजा मी तुम्हाला एक प्रात्यक्षिक स्वरूपात दाखवत असते, त्यामुळे मी जुनाच मातीचा घट घेतलेला आहे. कारण तुमच्यापैकी भरपूर जणी पुन्हा असं म्हणायला बसल्या की तुम्ही तर जुनाच दाखवला, पण एक प्रात्यक्षिक स्वरूपात मी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवत असते, म्हणून मी जुनाच घट घेतलेला आहे. तुम्ही मात्र नवीन घट आणा. आणि या घटाच्या सर्व बाजूंनी बाहेरून हळदी कुंकवाची बोटं लावून घ्यायची. त्या अगोदर आपण जे धान्य मातीमध्ये मिसळलेलं असतं, पेरलेलं असतं, त्या धान्यावर थोडंफार पाणी शिंपडून द्यायचं. इथे मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते, बऱ्याच जणांची धान्य पेरण्याची किंवा त्यामध्ये घट बसवण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. तुमची काही दुसरी पद्धत असेल, तुम्ही दुसऱ्या प्रकारे हे धान्य पेरत असाल, त्या पद्धतीने तुम्ही हे करून घेऊ शकता. आता या घटाला आपण हळदी कुंकवाची बोटं लावून घेतली. या घटाच्या मुखाशी सुद्धा आपल्याला एक रक्षासूत्र म्हणजे कलावा बांधून घ्यायचा आहे. हा घट आपण मातीवर ठेवल्यानंतर तो व्यवस्थितपणे ठेवून घ्यायचा, कारण तो हलला नाही पाहिजे. घटाच्या भोवती आपण जे धान्य पेरलेलं असतं त्या मातीवर आपण पाणीसुद्धा शिंपडत असतो.
जेव्हा आपण पाणी शिंपडतो तर माती भिजते, त्यामुळे घट असा तिरपा किंवा तो सांडता कामा नये, त्यामुळे घट व्यवस्थित मातीमध्ये असा रुजवून ठेवायचा. आता या घटामध्ये सुद्धा पाणी ओतायचं, त्याचबरोबर याच्यामध्ये एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकायची, त्याचबरोबर पाच विड्याची पानं लावून घ्यायची आहे. काही ठिकाणी मातीच्या घटावरच नारळ ठेवला जातो, पण मग तुम्ही नंतर घटामध्ये पाणी कसं टाकता? इतर दिवशी आपण जेव्हा घटामध्ये पाणी टाकत असतो आणि नारळ जर वरून ठेवलेला असतो तर मग तुम्ही घटामध्ये पाणी कसं टाकता हेही मला कमेंट्स करून नक्की सांगा. कारण आमच्याकडे मंगल कलश हा वेगळा बसवला जातो आणि त्याच्या शेजारी मातीचा घटसुद्धा बसवण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता, फक्त एक माहिती म्हणून मी तुम्हाला विचारत आहे. यानंतर आपल्याला देवीसमोर पानाचा विडा ठेवायचा असतो. त्यासाठी नागवेलीची म्हणजेच विड्याची दोन पानं घ्यायची. पानाचा देठाचा भाग देवीकडे आणि अग्रभाग आपल्याकडे करायचा. त्याच्यावर विड्याचं साहित्य ठेवायचं, जसं की लेकूरवाळं हळकुंड. हळकुंड ठेवताना ते व्यवस्थित पाहून घ्या, त्याला फाटे फुटलेले असतील अशा हळकुंडाला लेकूरवाळं हळकुंड म्हणतात. त्यानंतर खोबऱ्याचा एक छोटासा तुकडा, खारीक, सुपारी, बदाम हे सगळं आपल्याला त्या विड्याच्या पानावर ठेवायचं असतं आणि हा झाला देवीचा विडा. त्यानंतर देवीला फुलांची माळ घालायची, हळदी कुंकू लावायचं. तुम्ही या पूजेमध्ये दे देवीचा टाक ठेवलेला असेल तर देवीला तुम्ही व्यवस्थितपणे हळदी कुंकू लावून घ्या. तुम्हाला यावेळेस कुंकुमार्चन करायचं असेल तर तेही करून घ्या, कारण एकदा आपण देवीची स्थापना केली की तिला दहा दिवस आपण हात लावायचा नसतो किंवा हळदी कुंकू वगैरे आपण दुरून वाहू शकतो तसं, पण मग देवीची मूर्ती आपल्याला हलवता येत नाही, तिला स्नान घालता येत नाही, त्यामुळे कुंकुमार्चनसुद्धा आपल्याला करता येणार नाही. तर तुम्ही पहिल्याच दिवशी देवीला तिथे स्थापन करण्यापूर्वी कुंकुमार्चन करून घ्या. ते कुंकू एखाद्या डबीत भरून ठेवा, तुम्हाला स्वतःला लावण्यासाठी ते कुंकू तुम्ही वापरू शकता आणि देवीची मूर्ती पुन्हा जागेवर स्थापन करून द्या. देवीची स्थापना करत असताना त्याचबरोबर देवीला हळदी कुंकू फुलं वाहत असताना तुम्ही ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा सतत जप करत राहायचा आहे. मुक्याने देवीची स्थापना अजिबात करायची नाही, तिचं काही का होईना नामस्मरण यावेळेस आपल्याकडून झालं पाहिजे. आपल्या ज्या कुलस्वामिनी असतात त्यांना कवड्यांची माळ विशेष प्रिय आहे. तुम्ही त्यांच्या मूळ पीठावर कधी दर्शनासाठी गेला असाल किंवा तुम्ही कधी फोटोत पाहिलं असेल तरी तुम्हाला दिसून येईल की आपल्या कुलस्वामिनींना कवड्यांची माळा घातली जाते. पण आपल्या देवघरामध्ये ज्या मूर्ती असतात, फोटो असतात किंवा टाक असतात ते अगदीच छोटे असतात, त्यामुळे आपण त्यांना कवड्यांची माळ इतकी लहानशी तर आणू शकत नाही किंवा घालू शकत नाही, कारण ती पडून जाते. त्यामुळे आपण कवड्याच इथे स्थापन करू शकतो. एक, तीन, पाच, सात, अकरा या संख्येमध्ये आपण कवड्यांची स्थापना करू शकतो. जणू काही आपण त्यांना कवड्यांची माळच घातलेली आहे अशा पद्धतीने त्या कवड्या काय करायच्या, एखाद्या धान्याच्या प्लेटमध्ये ठेवायच्या.
जी प्लेट तुम्ही घेतात तर त्याच्यामध्ये तांदूळ पसरवून ठेवायचे. अखंड तांदूळ त्यासाठी घ्यायचे, तुटलेले घ्यायचे नाही. या कवड्यांनासुद्धा व्यवस्थितपणे स्नान घालून घ्यायचं, कपड्याने चांगल्या कोरड्या करून पुसून घ्यायच्या. त्यानंतर या कवड्यांना तुम्ही कुंकवाचा, चंदनाचा किंवा हळदी कुंकवाचा गंध लावू शकता. कवड्या तुम्ही पालथ्या ठेवा किंवा सुलट्या ठेवा, काहीच हरकत नाही. कवड्या आपण दोन्ही प्रकारे ठेवू शकतो आणि देवीच्या पुढे तुम्ही या कवड्या ठेवून द्यायच्या आहेत. दरवर्षी घटस्थापनेमध्ये देवी एका विशिष्ट वाहनावर बसून येत असते. यावेळेस देवीचं वाहन डोली आहे, म्हणजेच काय आपली कुलस्वामिनी यंदा डोलीमध्ये बसून येणार आहे. त्यामुळे तुमच्यापैकी ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी बाजारामधून एक छोटीशी डोली खरेदी करून आणा. डोली म्हणजे काय, तुम्ही चित्रपटांमध्ये किंवा मालिकांमध्ये नवरीला नेण्यासाठी एक डोली असते बघा, त्याच्यात ती नवरी बसून जाते. त्याच पद्धतीची छोटीशी डोली तुम्हाला मिळाली तर तुम्ही तीसुद्धा पूजेमध्ये अवश्य ठेवा. घटाचं विसर्जन ज्यावेळेस होईल त्यानंतर तुम्ही ती डोली तशीच सांभाळून ठेवायची. ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये एखाद्या मुलीचं लग्न असेल तर तिच्या रुखवतामध्ये ठेवण्यासाठी तुम्ही त्या डोलीचा वापर करू शकता. याच्यानंतर घटाला घालण्यासाठी विड्याच्या पानांची माळा करून घ्यायची. पहिल्या दिवशी शक्यतो घटाला विड्याच्या पानांची म्हणजेच नागवेलीच्या पानांची माळ घातली जाते. पाच पानांची, सात पानांची किंवा नऊ पानांची माळ तुम्ही बनवू शकता. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सुईचा वापर न करता फक्त दोऱ्याला गाठी देत देत आपल्याला ती विड्याची पानं त्या गाठींमध्ये अशी घुसवून द्यायची असतात किंवा ठेवायची असतात आणि त्या गाठी पक्क्या करून मग ती विड्याच्या पानांची माळ आपल्याला घटावर बांधायची असते. म्हणजेच काय, माळेचा एक कोपरा घटामध्ये आणि दुसरा कोपरा आपण अशा ठिकाणी बांधायचा की जिथे आपल्याला ती माळा व्यवस्थितपणे घटावर सोडता येईल किंवा बांधता येईल. इथे मी देव्हाऱ्याला दुसरा कोपरा बांधलेला आहे. यानंतर घटासमोर एक छानपैकी रांगोळी काढून घ्यायची, जशी तुम्हाला येते त्या पद्धतीने. तुम्ही फक्त पांढरी रांगोळी वापरणार असाल तर आठवणीने त्या रांगोळीवर हळदी कुंकू वाहायला अजिबात विसरू नका, कारण पांढरी रांगोळी ही तशीच ठेवायची नसते. यानंतर घटस्थापनेच्या पूजेतला सगळ्यात महत्त्वाचा भाग किंवा देवीचं ज्योतिमय स्वरूप आपल्याला लावायचं असतं ते म्हणजे अखंड दिवा. अखंड दिवा कसा लावायचा, त्यासाठी काय नियम पाळावे लागतात, काजळी येऊ नये म्हणून काय करावं, वात कशी तयार करावी, त्याचबरोबर अजून काही महत्त्वाच्या गोष्टी यांचा सविस्तर व्हिडिओ कालच मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही यूट्यूबवर delhikar marathi आणि पुढे अखंड दिवा कसा लावावा या पद्धतीने सर्च करून तो व्हिडिओ पाहू शकता किंवा कमेंट्समध्ये मी तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक देते. तर अखंड दिवासुद्धा लावून घ्यायचा. हा अखंड दिवा आपल्याला नऊ ते दहा दिवस अजिबात हलवायचा नसतो, त्यातली वात बदलायची नसते. त्यामुळे दिवा व्यवस्थितपणे स्वच्छ करून त्यामध्ये पुरेशी अशी वात आणि तेल घालून तुम्ही तो दिवा प्रज्वलित करायचा. तेल संपण्याच्या अगोदरच त्यामध्ये दुसरं तेल घालत जायचं.
म्हणजे डायरेक्ट दिवा विझण्याची वाट पाहायची नाही, जेणेकरून दिवा कायमस्वरूपी तेवत राहील, प्रज्वलित राहील. शक्यतो अखंड दिवा हा घटापासून तीन ते चार बोटं दूर ठेवा, जेणेकरून दिव्याची उष्णता आणि घटामधून पाझरणारं पाणी या दोन्हींचा संयोग चांगल्या प्रकारे जुळून आला तर आपलं घटाखालचं जे काही धान्य आहे ते योग्य पद्धतीने उगवतं. अखंड दिवा घटासमोर ठेवण्यापूर्वी एकदा त्या दिव्याने संपूर्ण पूजा मांडणीला ओवाळून घ्या आणि त्यानंतरच तो त्याच्या जागेवर स्थापन करून द्या. अखंड दिवा ठेवल्यानंतर देवीला धुपाने ओवाळून घ्यायचं. दुर्गा सप्तशतीचं पारायण या दिवशी सुरू करण्याची पद्धत आहे, त्यामुळे ग्रंथसुद्धा तुम्ही या पूजा मांडणीमध्ये ठेवू शकता किंवा ज्यांना पारायण करायचं नसेल तर दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये देवीची शंभर नावं आहेत, इतरसुद्धा बरेचसे श्लोक आहेत, ते तुम्हाला या दिवशी वाचायचे असतील तर तुम्ही तेही वाचू शकता. अतिशय प्रभावी ग्रंथ असतो, त्यामुळे शक्यतो या दिवसापासून पारायण करण्याचा नक्की प्रयत्न करा. देवीची आरती करण्यापूर्वी आपल्याला देवीला नैवेद्य दाखवायचा असतो, तर तुम्ही साध्या भाजीपोळीचा नैवेद्य दाखवू शकता, वरण भात भाजीपोळी असाही नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्हाला जे काही नवीन बनवायचं असेल काही गोड पदार्थ तर त्यांचाही नैवेद्य दाखवू शकता. कारण देवीच्या नावाने आपण उपवास करतो, त्यामुळे आपल्याला उपवास असतो, देवीला नसतो, तर आपण देवीला उपवासाचे पदार्थ नैवेद्यामध्ये दाखवले पाहिजे असा काही नियम नाही, दुसरे पदार्थसुद्धा दाखवू शकतो. किंवा एखाद्या वाटीमध्ये तुम्ही कायमस्वरूपी दहा दिवसांपर्यंत खडीसाखर भरून ठेवू शकता आणि फळांचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. फळं खराब होऊन जातात, त्यामुळे नैवेद्य दाखवल्यानंतर काही तासांनी म्हणजे अगदीच अर्ध्या तासाने तुम्ही ती उचलून घरातल्या मंडळींसोबत वाटून खाल्ली तरी पण चालतं. देवीचा प्रसाद म्हणून आपण ती फळं खाऊ शकतो. उगीच खराब होऊन जाण्यापेक्षा आपण त्यांचा अशा पद्धतीने वापर करू शकतो. नैवेद्य ठेवताना सुरुवातीला पाण्याचं चौकोनी मंडल काढायचं आणि त्याच्यावर ते नैवेद्याचं ताट ठेवायचं, नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं, त्या ताटाला नमस्कार करायचा, त्याचबरोबर साईडला पाण्याचा तांब्या किंवा लोटी ग्लास जे काही असेल ते सुद्धा भरून ठेवायचं. नैवेद्य दाखवून झाला याच्यानंतर एक कापूर आरती लावायची किंवा देवपूजेतला छोटासा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. सुरुवातीला गणपती बाप्पांची आरती करायची, त्यानंतर दुर्गे दुर्घट भारी ही दुर्गा देवीची आरती करायची. घालीन लोटांगण वंदीन चरण ही प्रार्थना म्हणून तुम्ही ही पूजा इथे थांबवू शकता. सगळ्यात शेवटी देवीला क्षमायाचना सुद्धा करू शकता की पूजा करताना तुमच्याकडून काही छोट्या मोठ्या चुका झाल्या असतील किंवा जो काही नैवेद्य आपण देवीला ठेवलेला असतो तो सुद्धा देवीने गोड मानून घ्यावा अशी प्रार्थना करायची. या पद्धतीने नवरात्रीची घटस्थापना आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीने करू शकतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. काही प्रश्न असतील तर तेही विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.